गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टड, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नळ योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
एक अल्पवयीन मुलगी जिला भविष्यात डॉक्टर बनायचं होतं, पण गावगुंडांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्येसारखं कठोर पाऊल उचलते. आता तिचा दहावीचा निकाल समोर आलाय, पण आपला निकाल पाहायला ती आता हयात नाहीये. बारामतीतल्या अंकिताची कहाणी आपण जाणून घेतोय, जे ऐकून तुमचे डोळे पाणावतील. बारामती तालुक्यातील कोऱ्हाळे खुर्द गावातील अंकिता कडाळेने यंदा दहावीची परीक्षा दिली होती, पण या निष्पाप शाळकरी मुलीला गावगुंडाच्या त्रासाला कंटाळून आपलं आयुष्य संपवावं लागलं होतं. 8 एप्रिल 2025 रोजी अंकितानं तिच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. दहावीच्या परीक्षेचा निकाल लागला असून मयत अंकिता विद्यालयात पहिली आली आहे. एक अतिशय गरीब कुटुंबातील हुशार मुलीला गावगुंडांनी आत्महत्येला भाग पाडलं होतं. मात्र 4 आरोपींपैकी केवळ एका आरोपीला अटक झाली होती. अंकिताचा निकाल पाहून तिच्या आईनं अक्षरशः हंबरडा फोडला. डॉक्टर बनून लोकांची सेवा करण्याचं तिचं स्वप्न अधुरच राहिलं. उर्वरित आरोपींना अटक व्हावी यासाठी तिचे पालक उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची पायरी झिजवत आहेत. दोषींना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी हीच अंकिताला श्रद्धांजली ठरेल, अशी प्रतिक्रिया अंकिताच्या पालकांनी दिली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.